देशाचं राजकारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष नासवत आहे, बिघडवत आहे, भाजपला वाटत असेल अशा प्रकारे सगळ्या भ्रष्टाचाराने एकत्र करून त्यांना 400 पार हे काय त्यांची उडी आहे ती मारता येईल. मी तुम्हाला या संभाजीनगरात सांगू इच्छितो, अशा पद्धतीनं भाजपा 200 पारही जाणार नाही. देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार महाराष्ट्राला सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा कसा झाला, कसा घडला हे समजून सांगितलेलं आहे. त्याच्या व्हिडिओ क्लिप्स आजही उपलब्ध आहेत. आज रात्री शांतपणे देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांचे सगळे जे लोक आहेत त्यांनी भाजपा कार्यालयामधल्या एका मोठ्या पडद्यावर या सगळ्या स्वतःच्या क्लिप ऐकाव्यात. मोदी काय बोलले होते अशोकरावांविषयी, या घोटाळ्याविषयी, तेही ऐकावं आणि शांतपणे मग विचार करावा की कुठे नेऊन ठेवलाय भाजपा माझा. तुम्ही महाराष्ट्रात नेऊन ठेवलेलंच आहे, खड्ड्यात घातलेलंच आहे, पण स्वतःचा भाजपा आपण कुठे नेऊन ठेवलेला आहात? कारगिल युद्धातील शहीदांच्या जमिनीवर, भूखंडावर अशोक चव्हाण यांच्या प्रेरणेनं जो काही 32 माळाचा घोटाळा उभा राहिला, त्या घोटाळ्यावर हल्ला करणारे हेच भाजपचे सगळे लोक, नरेंद्र मोदींपासून सगळे, या नरेंद्र मोदींना अशा प्रकारे भविष्यामध्ये या देशामध्ये तोंड लपून फिरावं लागेल. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर घोटाळ्याचा आरोप केला त्या सगळ्यांना मोदींनी पवित्र करून घेतलेलं आहे भाजपमध्ये आणून. हे या राज्याचं आणि देशाचं दुर्दैव आहे.
युपीएच्या काळात जे 15 घोटाळे झाले त्या 15 घोटाळ्यांची श्वेतपत्रिका जी आहे ती देखील
अशोकरावांसोबतच 13 जण, आणखी जण 12-13 जणांची नावं आहेत जे मराठवाड्यातले बहुतांश आहेत असं अशोकराव सोबतच मराठवाड्यात आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातले congress चे 12-13 जण आहेत.
काय नक्की बघा, हे इतिहास जो असतो हा लढवयांचा, लढणाऱ्यांचा लिहिला जातो, पळपुट्यांचा नाही. शिवसेनेतून 40 लोक पळून गेले, शरद पवार यांच्या पक्षातून 40 लोक पळून गेले. आता congress मधून भ्रष्टाचाराचे आरोप असलेले काही लोक पळून नेले जात आहेत. भारतीय जनता पक्ष राहिलाय कुठे मूळचा? पूर्णपणे congress झालेली आहेत. आणि काल माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं आहे, भविष्यामध्ये congress मधून आलेली व्यक्ती जर भाजपचे अध्यक्ष झाली तर आश्चर्य वाटायला नको.
युपीएच्या काळामध्ये 15 जे काही मोठे घोटाळे झाले त्याच्यात आदर्श पण आहे आणि म्हणून हा प्रवेश झालाय का, काय वाटतं?
त्याच्यामध्ये आदर्श आहे नाही, युपीएच्या काळात जे मोठे घोटाळे झाले त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा घोटाळा मोदींच्या दृष्टीनं, प्रधानमंत्री मोदी आणि भाजपच्या दृष्टीनं हा शहीदांचा भूखंड लाटून त्याच्यावरती उभी केलेली 32 माळ्याची इमारत या सगळ्या लोकांनी, हा सगळ्यात मोठा घोटाळा. आणि त्या घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार अशोक चव्हाण आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. जनता थुंकते आहे तुमच्यावर.
पण त्यांना
जनता थुंकते आहे आणि शहीदांच्या विधवा, ज्यांच्यासाठी तुम्ही तेव्हा ढोंगाचा आक्रोशाचं ढोंग केलं होतं, त्या शहीदांच्या विधवा सुद्धा तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाही.
पण त्यांना घोटाळे लपवण्यासोबतच बक्षिसी पण मिळणार आहे. एक.